हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आता अकरा वाजायला आलेत, म्हणजे वाजल्यातच जमा एक दोन मिनटं राहिलेत फक्त. तर मी स्वयंपाक करून घेतला आहे पहिल्यांदा, कारण मी आज जाणार आहे माहेरी आणि उद्या येणार आहे. त्यासाठी मग आत्ताचं आणि संध्याकाळचं जेवण मी एकसाथच बनवून टाकलं आहे ह्या दोघांसाठी. हे काय माझ्यासोबत येणार नाही आहेत, मला भाऊ न्यायला येणार आहे, तर मी त्यासोबत जाणार आहे आणि उद्या रिटर्न यांच्यासोबत येणार आहे. सकाळी येणार आहेत लग्नासाठी, मग आम्ही दोघं सोबत येणार आहे. तर आता कालवण आतापुरतंच बनवलं आहे, तसं शिल्लक राहणार आहे त्यातलं, कारण आता मामा एकटं जेवायला येतं, हे काय कामाला गेलं तर तर यातलं संध्याकाळी कालवण राहील. तरी पण मी ह्यांना फोन करून विचारलं की जास्त बनवू का, तर ते म्हटलं नको, आम्ही संध्याकाळी चिकन आणणार आहे. मग आता थोडंसंच बनवलं, अंड्याचंच बनवलं आहे, थोडंसंच बनवलं. ठीक आहे म्हणलं, आता फक्त भात बनवायचं आहे, ते काय मी आवरत आवरत कुकरला लावणार आहे, म्हणजे त्यांना संध्याकाळी फक्त चिकन बनवावं लागणार, दुसरं काय बनवावं लागणार नाही. तर चला आता मी घेते आवरायला. आणि मिस्टरांसोबत जायचं आहे म्हणल्यानंतर मी ती बॅग प पॅक केली होती, तर आता मला त्यातलं सामान काढून त्या सॅकमध्ये टाकावं लागणार आहे सगळं, कारण भावाच्या गाडीला अडकावायचं नाही आणि सोनूला घेऊन मला बसता येत नाही, असा प्रॉब्लेम आहे. म्हणजे हे वाली बॅग म्हणजे तुम्ही बघितली हवा का, ही वाली पॅक केलेली, तर ही काढून आता मला माझी शाळेची बॅग आहे ना ती पॅक करावी लागणार आहे. मग त्यात सामान काय बसणार नाही, तसं एका दिवसासाठी चाललो आहे. हाही कपडे म्हणजे जे नंतर घालणार आहे ते, आणि उद्या लग्नासाठी जे लागणार आहे साडी आहे तेवढंच घेऊन जाणार आहे, बाकी काही नाही ना, कारण लगेच माघार येणार आहे. आमच्या सासूबाई पुण्याला गेल्या असल्यामुळं मग जास्त दिवस राहायला भेटणार नाही, परत न कधीतरी जाईन मी. तर झालं आता घर बीर आवरून झालं, स्वयंपाक करून झाला, फक्त गॅस पुसायचा आहे. आधी भात करते, मग गॅस पुसते आणि भांडी वगैरे झाडून बिडून काढते बाहेरचं. आणि अजून कपडे धुवायचे आहे, ती आमची आंघोळ व्हायची आहे, अजून लय टाईम आहे. मी भावाला सांगितले बारा एक वाजेपर्यंत होईल माझं, एक तास आहे माझ्याकडे, एका तासात जेवढं आवरून हो म्हणजे प्रयत्न करेन मी आवरायचा, बघू आता होते की नाही. करेक्ट अकरा वाजले आता करेक्ट. तर चला आता काय करू, कशापासून सुरुवात करू, पहिल्यांदा बाहेरचं झाडू मारते आणि मग भांडी आणि पाणी लावते. तर चला बघू. तर आम्ही छान असं रेडी झालो आहे, छान म्हणण्यापेक्षा नुसतं रेडी झालो आहे. सोनूने तो ड्रेस घेतला आहे, मी मला, आणि बॅग तर आमची पॅक करून झाली. ह्याच्यात आमच्या तिघांचे कपडे आहेत, माझे, सोनूचे आणि ह्यांचे उद्याच्याला. आणि ह्यात आहे तो पोशाख आहे. तर चला आता भावाची याची वाट बघतो आणि निघतो आता. तसं माझं सगळं काय आवरून झालं आहे, बाहेरचं पण झालं आहे आणि घरातलं पण झालं आहे. बाहेरचं पण झाडून बिडून काढले, आता फक्त ती सायकल आत ठेवायचे, मग झाला नाही ते कोणीच नाही. आता सगळं शांत शांत होणार आहे पहिल्यासारखं. आणि हे आता घालायसाठी ठेवलं आहे आम्ही स्वेटर बिटर, कारण उद्या आम्हाला चार पाच वाजता माघारी यायचं आहे, त्यामुळं थंडी तर वाजणारच आहे. आणि बॅग तर इतकी फुल झाली या, त्यात काही जागा नाही, त्यामुळं असं का दिसतंय कॅमेरा.
हां, तर आता हे घालावंच लागणार आहे. काय पुरगे रे देवा, मी आता सगळं सामान आत ठेवलं होतं तर तिनं काढून मांडलं. तर आता घरी बिरी आलोय, उशीर झाला घरी आलेल्याला. तर थोडा वेळ बसले, मोबाईल वगैरे बघितला, व्हिडिओ अपलोड केला तो थंबनेल वगैरे देऊन. हा आता रिलॅक्स झाली. मम्मी काय घरी नाही आहे. आणि सोनूसाठी चप्पल आणल्या. तिला सगळं पोरांच्या चपल्या होत्या या, घरी घालायचं किंवा शाळेत जायला पोरांसारखीच होतं. तर आता पोरींचा ड्रेस घातल्यानंतर त्याची चप्पल पाहिजे म्हणून ही चप्पल मी तिच्यासाठी आणल्या. आणि माझी पाण्यात भिजून भिजून खराब झाली, मग मला ही आणली मी. तर चला आता मला जायचं आहे डबल बांगड्या आणायला. बांगड्या काय तिथं भेटल्या नाही, त्याच्या मध्ये मध्ये घालायचं असते ना हिरव्या बांगड्यांच्या त्या. तर आता निघालो आहे आम्ही, जातो आणि बघू तिथं तरी भेटते ते का नाही, नाही तर नुसतं जा आणि ये माघारी. तर आता तिकडनं घरी आलो, जेवलं बिवलं, आता पोशाख बदलतो आणि आता मेहंदी काढायची राहिली फक्त. मेहंदी मेहंदी काढतो आता. सोनू झोपून गेलेली आहे, किरकिर केली होती तिनं की तूच नवीन कपडे घालते, मला घालतच नाही. आणि पाच मिनिटासाठी ती तर थांबली पण नाही, तिथं लगेच घरी आलेली. कपडे बदलले पण नसती, नंतर न टोचतंय टोचतंय लय रडारडी झाली असती. त्यापेक्षा तिला मी कपडे घातलीच नव्हती. इथं काही उजेडी आहे नाही कुठं. हां इथे येत आहे आताशी माझं नोट तोंड नीट दिसलं असेल तुम्हाला. तर चला आता मी साडी बदलते. मी काही येताना कपडे आणले नव्हते बदलायला, इथं आहेत, मी मागच्या वेळेस आलेली तेव्हा ठेवलेली, आता तीच घालणार आहे. रात्रीची गोष्ट आहे फक्त. तर चला आता जेवलोय पिवलोय, कपडे बदलते आणि मेहंदी काढते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, तर आता कपडे बिपडे चेंज केले ना, आता काढणार आहे मेहंदी. मला तर येत नाही तरी पण एका एका हातावर काढणार आहे मम्मीच्या आणि सोनूच्या दोन्ही हातावर काढणार आहे, कारण तिनं आधीच लय पुनपुन केली, स्वतःनं नवीन कपडे घातली, मला घातली नाही, तुम्हाला आधीच सांगितले, त्यामुळे पहिल्यांदा तिच्या काढणार आहे, मग माझ्या फक्त एका हातावर काढणार आहे. आणि लई दिवसात आज मी टी शर्ट घातला आहे. मला वाटते सोळा तारखेलाच आम्ही इकडे आलो होतो, सोळाला का सतराला, एका महिन्यानंतरनं टी शर्ट घातलेलं भारी वाटते. असे हलके फुलके कपडे घालायला मस्त वाटतं. पण आता तिथं काय नाही अलाउड, त्यामुळं विषय सोडा. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. उद्या दुसरा ब्लॉग काय होते माझ्याकडं आता अपलोड करून टाकणार आहे, कारण माझ्याकडं काय दुसरं काय नाही आहे त्यामुळं. तर चला हे थांब जरा, हातपाय धुवून येणार आहे मग काढते.
तू धु कवा.
वॅसलीन बिसलीन लावायचं आहे मला. तर चला आता मेहंदी काढल्यानंतर ना दाखवते. सोनूच्या हातावरची मेहंदी बघा, तिकडं पण तिला एक फूल काढलं आहे छान आणि जागी झाली आहे. आता झोपणार आहे. आता मेहंदी काढल्यावर झोप आली आहे तिला. तर चला मी पण झोपते. मी काय काढलं नाही आता, मला कंटाळा आलाय, मी काढणार पण नाही आता. झोप
काढले काय काढले एक हातावर.
राहू दे मम्मी, सकाळ बघा येईल.
काढले झालं काय एका हातावर का का तशी करते?
अगं हात दुखतोय माझा,
असू दे कर.
एकतर चु चुलीवरची काळी भांडून घासून घासून.
कार असू दे, आता झालाय असं ना तसा काय.
सगळा मेकअप फिकअप पण उतरून टाकला, केस बिस बांधून घेतलेत आता. तर चलो, उशाला काही नाही का ग?
मस्त खाली आहे.
एक तर काय उषा नाही त्या, नको माहिती. अजून मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, हा वालाच अपलोड थंबनेल करून ठेवायचा. उद्या काय टाईम भेटणार ना. मेहंदी काढ आत्ता करेक्ट बारा झाल्या त्या, मेहंदी काढूपर्यंत एकच वाजायच्या,
नाही वाजत.
नाही वाजत.
हम्म?
बघू. चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.